protein ने भरपूर असं आपण होममेड soya paneer आज बनवत आहोत. इथे घेतलेले आहेत पाव किलो सोयाबीनचे दाणे, स्वच्छ धुवायचे आहेत आणि कमीत कमी 8 ते 10 तास पाण्यामध्ये भिजत टाकायचे आहेत. दुसऱ्या दिवशी चोळून चोळून दोनदा तीनदा धुवून घ्यायचे आहेत. जमले तर त्याच्यावरची सालं जी असतात टरफलं ती काढून टाकायची आहेत. मिक्सर जारमध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला ग्राइंड करायचं आहे. पाव किलो सोयाबीनच्या दाण्यासाठी कमीत कमी 1.5 ते 1.75 लिटर इथे तुम्हाला पाणी वापरायचं आहे सोयाबीनचं दूध करायला. आता हे दूध आपण वस्त्रगाळ करून घेणार आहोत. तयार झालेलं दूधसुद्धा एकदा दोनदा गाळून घ्या. आता हे दूध जसं आपण नॉर्मल दूध गरम करतो त्या पद्धतीने एकदा उकळून घेतलेलं आहे. एक अख्खा लिंबाचा रस त्यात थोडं पाणी टाकून हे दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे. तयार झालेलं paneer आपल्याला एका मलमलच्या कापडावरती टाकून गाळून घ्यायचं आहे. दूध फाडणं अतिशय सोपं आहे. ज्या पद्धतीने आपण नॉर्मल दूध फाडतो तसंच याला फाडून घ्यायचं आहे. तयार झालेल्या पनीरमधलं पाणी फेकून द्यायचं आहे आणि हे वरचं जे उरलेलं paneer आहे त्याला एकदा दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. सोया पनीरला टोफू असं म्हटलं जातं आणि घरी करायला अतिशय सोपं आहे. तर यापुढे मार्केटमधून विकत आणण्याची गरज नाही आहे, घरीच paneer बनवा. आता हे जे तयार झालेलं paneer एकदा मिक्सरला ग्राइंड करूया, म्हणजे स्मूथ असं टोफू आपलं तयार होईल. हाताने शेप द्या आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवा. तयार झालेला टोफू तुम्ही नॉर्मल फ्रीजमध्ये कमीत कमी 4 ते 5 दिवस स्टोअर करू शकतात. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.